ॲडव्होकेट शेखर प्रभावळकर. जगात काही माणसे अशी असतात की त्यांना पाहिल्यावर प्रथमदर्शनी त्यांच्या कर्तृत्वाचा अंदाज येत नाही. काही माणसे अशी असतात की ती वरवर पाहता ती तुमचे लक्ष वेधून घेत नाहीत, परंतु तुम्ही त्यांच्या जसे जसे संपर्कात येता त्यावेळेस तुम्हाला त्यांच्या बुद्धीची आणि ज्ञानाची कल्पना येते. जगात सर्वच व्यक्ती सुरुवातीपासून महान नसतात. त्यांना काळ, वेळ, स्वतःवरचा आत्मविश्वास आणि उराशी बाळगलेली प्रचंड इच्छाशक्ती त्यांना महान बनवते. त्यांना आपले प्रभुत्व सिद्ध करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. अशाच एका असामान्य व्यक्तीविषयी मी चार ओळी सादर करीत आहे. 2005चे साल असावे. एका रविवारी सकाळी साधारण 8 वाजता मला डॉक्टर ललित कपूरांचा दूरध्वनी आला. डॉक्टर कपूर हे मुंबईतील एका नावाजलेल्या वैद्यकीय संघटनेचे सर्वेसर्वा होते. ते या संघटनेच्या मेडिको लीगल सेलचे त्यावेळेस अध्यक्ष होते व मी कन्व्हेनर होतो. अजित, आपल्याला एक मॅटरची चर्चा करण्यासाठी एका वकिलांना भेटावयास जायचे आहे. ते शिवाजी पार्कला राहतात. तू साधारण 9च्या सुमारास तुझ्या रस्त्याच्या कॉर्नरला उभा राहा, मी तुला पिकअप करतो. आम्ही दोघे सकाळी 10च्या सुमारास शिवाजी पार्क येथील डॉक्टर MB Raut रस्त्यावर राहत असलेले वकील शेखर प्रभावळकरांना भेटायला गेलो. ही माझी आणि शेखर प्रभावळकरांची पहिली गाठभेट. ॲडव्होकेट शेखर प्रभावळकरांची केबिन जशी असायला हवी तशीच होती. त्या कॅबिनला सध्या प्रचलित असलेल्या आधुनिक फर्निचरची झळ लागलेली नव्हती. अत्यंत साध्या रीतीने ऑफिसची मांडणी केली होती. आमच्यासमोर जवळपास 6 फूट उंच, धिप्पाड शरीरयष्टीचे, चेहऱ्यावर स्मितहास्य असलेले वकील शेखर प्रभावळकर त्यांच्या खुर्चीवर विराजमान होऊन आमची वाट पाहत होते. त्यांच्या बोलण्यात पदोपदी त्यांचे वकिली ज्ञानावर असलेले प्रभुत्व आणि वर्चस्व जाणवत होते. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असे म्हणतात. शेखर यांच्या लहानपणी बालमोहन विद्यालयात शिकत असताना त्यांनी त्यांच्या एका वर्गबंधूचे मृत्यूपत्र बनवले होते. त्यावरून त्यांच्या लहानपणीच वकिलीचे धडे गिरवण्यास सुरुवात केली होती असे म्हटल्यास ते वावगे ठरू नये. शिक्षणाचा श्रीगणेशा बालमोहन शाळेत करून नंतर मुंबई विद्यापीठातून BCom व LLBचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी प्रख्यात कायदेतज्ज्ञ कैलासवासी मिलिंद साखरदांडे यांना गुरुस्थानी मानून त्यांच्या चेंबरमध्ये वकिली डावपेचाचे धडे घेतले. त्यांनी गिरवलेल्या धड्याचे फळ ते आता अनुभवत आहेत.
गेले 41 वर्षे ते उच्च न्यायालयातून शहरातील दिवाणी न्यायालयात व कनिष्ठ दिवाणी न्यायालयात वकिली करीत आहेत. इतकेच नव्हे तर आता त्यांनी मुंबई आणि दिल्लीसह अखंड भारतभर ग्राहक कायद्यांतर्गत असणारे दावे चालवून त्यांच्या नावाची एक प्रतिमा निर्माण केली आहे. हे मी निव्वळ म्हणायचे म्हणून म्हणत नाही. ॲडव्होकेट शेखर प्रभावळकर यांनी वेळोवेळी हरणारा खटला आपल्या बाजूस खेचून आणण्याची कित्येक उदाहरणे मी देऊ शकतो. उदाहरणार्थ कामत साहेब व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी केलेल्या सदनिकेच्या घोटाळ्यामुळे जवळजवळ हरलेली बाजी प्रभावळकरांच्या चातुर्याने जिंकली गेली होती. 27 फेब्रुवारी 1995 महाशिवरात्रीचा दिवस. ह्या दिवशी शेखर प्रभावळकरांनी आपल्या वकिली व्यवसायाची मुहूर्तमेढ बांधली. त्या दिवशीच एका बाईने म्हणजे कांताबाईने जीवनात कितीही वाईट प्रसंग आले तरी सत्याची कास सोडू नये असा कानमंत्र दिला. ॲडव्होकेट शेखर प्रभावळकरांच्या शब्दात सांगायचे झाल्यास, कांताबाई मला भेटल्या व मला मनुष्य स्वभावाची वेगवेगळी रूपे अनुभवायला मिळाली. निष्ठूर, हलकट आणि संधीसाधू असा कांताबाईंचा मुलगा देवासमान आईला फसवताना व स्वतःच्या फायद्याकरता आईला रस्त्यावर टाकून जाताना त्याला जरासुद्धा पुढचा मागचा विचार करावासा वाटला नाही. ह्याच्या उलट कांताबाईंनी मालकीण, जिने कांताबाईला रीतसर पैसे दिले असताना हतबल कांताबाईंना थारा दिला. कांताबाई अडाणीबाई, जिने चुकलेल्या मुलावर चोरीची केस करण्याचे टाळले आणि एका वकिलाला दिलेला शब्द पाळून उशिरा का होईना आपला प्रामाणिकपणा जपला. माणूस प्रतिकूल परिस्थितीतही सज्जन आपला प्रामाणिकपणा सोडत नाहीत. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक अविभाज्य भाग असतो की ज्यात तो आपल्या भूतकाळाचा मागोवा घेत असतो. ज्याची स्मरणशक्ती दांडगी असते त्यांना त्याच्या त्याच्या भूतकाळातील सर्व गोष्टी जशाच्या तशा त्याच्या चक्षुसमोर उभ्या राहतात. शेखर प्रभावळकर यांची स्मरणशक्ती दांडगी असली पाहिजे असे म्हणावे लागेल आणि म्हणूनच आयुष्याच्या एका टप्प्यावर आपल्या भूतकाळाशी संपर्क साधून त्यांनी त्यांना वाटणारी नातलकांबद्दल आत्मीयता आणि आस्था यांनी लेखणीतून व्यक्त करण्यास सुरुवात केली. निमित्त झाले मात्र त्यांचा बालमित्र बिच्चू. त्यांनी सुरुवात केलेल्या फेसबुकवर शेखर प्रभावळकरांनी लिहावयास सुरुवात केली.
शेखर प्रभावळकर हे राहत असलेल्या पेठे बिल्डिंगमधील बिऱ्हाडकरूंना त्यांनी त्यांच्याकडून मिळालेल्या प्रेमाची पावती देत कृतज्ञता व्यक्त केली. तसेच त्यांच्या बालमित्राबरोबर घालवलेला क्षण वेचण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांनी त्यांचा बालमित्र आनंद लिमये ह्याचा सिंहाचा वाटा असल्याचे लेखाद्वारे दाखवून दिले. बालमोहन विद्या मंदिरातील शिक्षक आणि शिक्षण महर्षी कैलासवासी दादासाहेब रेगे यांच्याबद्दल वाटणारी कृतज्ञता त्यांनी उत्तम रीतीने साकारली आहे. तसेच त्यांचे गुरु कैलासवासी मिलिंद साखरदांडे यांना त्यांनी अत्यंत समर्पकपणे गुरुदक्षिणा अर्पण केली आहे. त्यांचा मित्रपरिवार फारच मोठा आहे. त्यात कित्येक वकील, डॉक्टर, सिनेसृष्टीतील कलाकार, व्यापारी इत्यादी लोकांचा समावेश होतो. त्यांचा अगदी जवळचा बालमित्र नचिकेत जयवंत विषयी वाटणारी आपुलकी आणि प्रेम त्यांनी अत्यंत उत्तमरित्या त्यांच्या लेखात मांडले आहे. काही व्यक्ती अशा असतात की त्यांचा मुख्य व्यवसाय हा वेगळाच असतो, परंतु जन्मजात असलेले किंवा जोपासलेले काही गुण त्यांना स्वस्थ बसू देत नाहीत व आयुष्याच्या एका टप्प्यावर ते आपले डोके वर काढू लागतात. तसेच काही अंशी डॉक्टर शेखर प्रभावळकरांच्या बाबतीत सुद्धा घडले. ते केवळ छंद म्हणून फेसबुकवर त्यांच्या आठवणीतील बालपण, त्यांच्या संपर्कात आलेल्या व्यक्ती, त्यांनी अनुभवलेले प्रसंग, इतर विविध विषय यावरती लिहावयास सुरुवात केली. परंतु बागवान सिनेमात दाखवल्याप्रमाणे आणि अमिताभची डायरी रोजनिशी केवळ डायरी न राहता जशी एका पुस्तकात प्रकाशित करण्यात आली, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट शेखर प्रभावळकरांचे मित्र आनंद लिमये ह्यांच्या सहकार्याने त्यांचे पहिले पुस्तक प्रकाशित करण्यात आले. पुस्तकाचे नाव होते शेखरची प्रभावळ. या पुस्तकात ॲडव्होकेट शेखर प्रभावळकरांनी त्यांच्या बालमोहन शाळेमधल्या आठवणी, शाळेमधले शिक्षक, त्यांचे आवडते दादा ह्यावर जास्त टिप्पणी केली आहे. तसेच शिवाजी पार्क, जुनी हॉटेल्स, फेरीवाले आणि दैनंदिन जीवनातील समस्या ह्यावर सुद्धा परखड लेख लिहिले आहेत. त्या पुस्तकाबाबत आणि त्यांच्या पहिल्या आवृत्तीसंबंधी त्यांचे मत प्रदर्शित करून त्यांचे मित्र आणि चाहते यांनी हातभार लावला आहे. उदाहरणार्थ सुधाकर देखणे, राजा ठाकरे, पुष्कराज चव्हाण, राजीव बोले, अंकिता कामत, सौ अंजली दुर्वे, सौ तनया देशपांडे, स्वाती जयवंत, रवी मांजरेकर, सचिन खानोलकर वगैरे वगैरे.
ॲडव्होकेट शेखर प्रभावळकर यांनी ह्या पुस्तकाच्या मानधनाचा विनिमय हा कर्करोग्यांसाठी त्यांच्या संस्थांना हा निधी देऊन एक औदार्य आणि स्वतःचा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. त्यांची पहिली आवृत्ती हा हा म्हणता खपून गेली. दुसरी आवृत्ती 26 एप्रिल 2019 रोजी पुनर्प्रकाशित झाली. ह्यावरून त्यांच्या पुस्तकाचा खप किती झाला असावा ह्याची कल्पना येते व हे पुस्तक किती प्रमाणात वाचकांना आवडले ह्याचा अंदाज मांडला जातो. ॲडव्होकेट शेखर प्रभावळकरांनी हा त्यांच्या फेसबुकवरील छंद चालूच ठेवला व नंतर त्यांनी दुसऱ्या अर्भकाला जन्म दिला. पुस्तकाचे नाव होते शेखरची प्रभा अन वल्ली. ह्या पुस्तकामध्ये एकूण 50 छोटे छोटे लेख आहेत. त्यापैकी 4 लेखात असामान्य पुरुषांच्या गाठीभेटीचे किस्से मांडले, तर 16 लेखांमध्ये सांगितल्याप्रमाणे बालपणीच्या आठवणी आहेत आणि राहिलेल्या 30 लेखात विविध व्यवसायातील श्रेष्ठांच्या व्यक्तिरेखा रेखाटल्या आहेत. ह्या पुस्तकाला देखील त्यांच्या वाचकांचे पाठबळ लाभले आणि त्यांना तिसरे पुस्तक छापण्याकरता प्रवृत्त करण्यात आले. आता ॲडव्होकेट शेखर प्रभावळकरांना एकाहून एक पुस्तके प्रकाशित करण्याची सवयच लागली होती. त्यांच्या तिसऱ्या पुस्तकाचे नाव होते मधली गल्ली. मधल्या गल्लीचा 80 वर्षाचा इतिहास, तेथील रहिवासी, संस्कार, चालीरीती, सणवार हे वकील साहेबांनी उत्कृष्टरित्या वाचकांसमोर मांडले आहेत. त्यांनी ज्या शब्दाद्वारे हे सर्व काही लेखणीत उतरवले आहे त्याला तोड नाही. ॲडव्होकेट प्रभावळकरांविषयी लिहिण्यासारखे बरेच काही आहे, परंतु माझी लेखणी बहुधा अपुरी पडत असावी. मी शेवटी एवढेच म्हणेन की शेखर प्रभावळकरांनी त्यांच्या आयुष्याची सेकंड इनिंग खेळत शतकाची वाटचाल करीत असताना आपल्या सर्व वाचकांसाठी त्यांच्या लहानपणापासून ते आतापर्यंतच्या सुखदायक आठवणी आणि जीवनात असलेले अनुभव ह्याची पुस्तकरूपी शिदोरीच अर्पण केली आहे. नमस्कार.